क्या भैया?
एक सेकंड सर, सेकंड सर. सर, आज ये जो कार्रवाई शुरू है, किस लिए शुरू है और क्या कहना चाहिए आप?
आमच्या जे जळगावचे मुख्य अभियंता आहे मुलानी साहेब आणि आमचे महाजन साहेब आणि डुमरे साहेब, कार्यकारी अभियंता चाळीसगाव शहर, यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वीज चोरी मोहीम किंवा ग्राहकांची चेकिंग ही ऑल ओव्हर Maharashtra त मुंबईच्या आदेशानुसार चालू आहे. आणि आमची ग्राहकांना विनंती आहे की बा प्रत्येक ग्राहकांनी प्रामाणिकपणे वीज भरावे आणि विजेची चोरी करू नये आणि वीज वितरण कंपनीला सहकार्य करावे, कारण हे वीज वितरण कंपनी जे आहे महावितरण, हे आपल्या सेवेसाठीच आहे. त्यामुळे आमची विनंती आहे की बाबा वीज चोरी न करता प्रामाणिकपणे आपले विजेचे देयक भरून महावितरणास सहकार्य करावे, अशी आपल्यातर्फे मी सर्व ग्राहकांना विनंती करतो.
साहेब, आज तुम्ही हुडको कॉलनीत या भागामध्ये होता. या भागामध्ये लॉसेसचा काय विषय आहे आणि ते कसा पद्धत?
आ, आपल्या या हुडको आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास पासष्ट टक्के विजेची हानी आहे. परंतु आजचा जो ड्राईव्ह आहे हा सगळीकडे चाळीस चाळीसगाव शहरामध्ये ऑल ओव्हर फ्लाईंग स्क्वॉडच्या चाळीस टीम चालू आहे. हुडकोमध्ये पण चालू आहे, तिकडे पाटीलवाडा, तिकडे पोद्दार स्कूल, अधिक ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्या काही टीम चालू चालू आहेत की नुसतं हुडकोमध्येच नसून इतर भागामध्ये सुद्धा आपला हा वीज हानी किंवा ग्राहकांची चेकिंग, वीज चोरी पकडण्याबाबत सगळीकडेच ड्राईव्ह आहे, चालू आहे.
सर, आता जो आपला पथक आहे, यांनी इथे किती मीटर असे जप्ती केले ज्याच्यावर आपल्याला संशय आहे असा?
अ, माझ्या माहितीनुसार जवळपास इथे या एरियामध्ये अ, अंदाजे पस्तीस लोकांवर अ, म्हणजे तपासणी झालेली दिसते आणि त्यामध्ये ते पुढील चौकशीकरिता, डिटेल चौकशीकरता आम्ही ते टेस्टिंग आणि पुढील चौकशीकरता ते आम्ही आमच्या ताब्यात घेतलेले आहे ग्राहकांच्या संमतीने.